त्याला जिंकू दे आता, जिंकू दे त्याच्या, त्याला पळू दे आता. चला, रेडी स्टेडी गो. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? I hope समस्त असाल, मजेत असाल. Welcome to another new vlog. तर हा व्लॉग ना दोन दिवस लेट पण होणार आहे आणि दोन दिवसाचा मिळून हा व्लॉग आहे बहुतेक. तर चला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि हा व्लॉगला व्हॉइस ओव्हर देणार आहे, कारण की व्लॉग मी काही जास्त शूट केलेला नाही आहे. इकडे आम्ही आत्तूच्या घरी आलो होतो, त्यावेळेस आत्याबाईंनी हे भोपळघराचा घाट वगैरे घातलेला होता, त्याच्यासाठी तिकडे गेलो. आणि मेन म्हणजे मला रेसिपी पण शूट करायची होती, पण मला जायला उशीर झाल्यामुळे ना इकडे बाकीची रेसिपी स्किप झालेली आहे आणि डायरेक्ट इथं पिठाचा गोळाच तयार झालेला आहे. त्याचे गोळे करून फक्त पुऱ्या लाटायचं आणि तळायचं काम तेवढंच बाकी राहिलेलं होतं. त्याच्यामुळे डिटेल रेसिपी काय आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे एवढंच काय शूट केलेलं आहे. आणि इकडं आत्याबाईचं सगळा राडा रपाटा चालू होता, तोपर्यंत इकडं ओळीचं खेळणं चालू होतं. तर अलीकडे यांना हे वेड लागलं आहे जे की रिंग डान्सचं. तिला नुसते असे फिरवायला आवडती, जसे की शिवशंभू जास्त वेळ फिरवतात, तिला कुठे आत्ताशी जमायला लागले, नाही तर पहिलं तर ते फिरत पण नव्हतं. आणि मग तिचा हा खेळ चालू होता. आणि ज्यावेळेस ना ओवी असं काहीतरी घेणार त्यावेळेस ह्या कार्टूनला पण ते पाहिजेच असतं. तर त्याच्यासाठी दोघांची एका वस्तूसाठी नेहमीची भांडणं, ही इतकं ह्या गोष्टीने इरिटेशन होतं ना, खरं सांगते की प्रत्येक घरात मला वाटतं ह्याच गोष्टी होत असतील, ज्यांच्या घरात लहान लहान मुलं आहेत त्यांच्या घरात. म्हणजे हसून खेळून खेळण्यापेक्षा जास्त भांडणं भांडणावरती जोर राहतो पोरांचा. आणि जी गोष्ट एकाला असते तीच गोष्ट दुसऱ्याला पण त्याच क्षणी पाहिजे असते, त्याच्याहून जास्त भांडणं होतात. तर इकडे बघा आत्याबाईंनी पुऱ्या वगैरे करा करायला घेतल्या होत्या आणि इकडे ओवी आत्याबाईला दाखवत होती की मला पण आई जमायला लागले म्हणून असं. तर त्याच्यानंतर ह्या पुऱ्या वगैरे तळून घेतल्या आणि ह्या जास्त मी आज काय दिवसभरात घरातल्या क्लिपा वगैरे काही शूट केलं नाही, कारण ना सर्दी घसा तर जाम होताच होता, पण अचानक अंगदुखी ह्या सगळ्या गोष्टी ना एकदम कणकणी आल्यासारखं झालं आणि त्याच्यामुळे ना काम तर सोडा, काम तर लांबच राहिली, पण साधारण असं इच्छा पण होत नव्हती की नाही का व्लॉग घ्यावा किंवा काय. त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी डिले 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 होत गेल्या. आणि संध्याकाळी ना इथून दुपार मला वाटतं इथे दुपारी आली होती, नंतर मग हुलगे वगैरे साफ केले आणि संध्याकाळी शेंगोळीचा कार्यक्रम होता, तर तेव्हा पण मी तिकडे गेलेली नाही आहे. आणि तर अशा रीतीने फक्त तोडक्या मोडक्या जेवढ्या काल शूट केल्या तेवढ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, तेवढ्या नक्कीच तुम्ही बघा. I hope so तुम्ही पण समजून घ्याल त्या गोष्टी. कधी कधी तर असं होतच राहतं आहे, त्याच्यामुळे एक ते दोन दिवसांचा गॅप म्हटलं तर ठीक आहे. आता तेवढी गोष्ट तर ॲटलिस्ट तसं तर इच्छा नव्हती माझी की गॅप पडायला पाहिजे चॅनलवरती, तर अजून तरी नाही पडला. हा व्लॉग जर उद्या गेला तरी नाही पडणार, मग उद्या जर शूट करायला घेतलं तर ऑब्व्हियसली रेग्युलर रुटीन बसून जाईल. पण बघू आता काय कसं त्याच्यावरती डिपेंड की इच्छा कितपत होती आणि काही नाही, थोडंसं आजारी फिलिंग असली ना की इच्छाच होत नाही काय करायची. आजचा दिवस तर पूर्ण झोपून गेलेला आहे एकंदरीत, फक्त घरातली कामं वगैरे, सकाळचं खाणं पिणं आवरलं आणि त्याच्यानंतर बाकीची कामं तशीच ठेवून ना फक्त झोप घेतलेली पोटभर. म्हटलं ॲटलिस्ट पोटभर दुपारचं गोळ्या औषधं खाऊन झोपल्यानंतर तरी राहून जातील गोष्टी, म्हणजे बरं वाटेल. तर आता एकंदरीत वाटायला लागलं आहे थोडंसं, तर बघू.
मीच नाही
कावळ्यांना हुसक बरं. रेडी स्टेडी गो. बाब्या पळ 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 पळ, चिटिंग नाही करायचे. त्याला जिंकू दे आता, जिंकू दे त्याच्या, त्याला पळू दे आता. चला रेडी स्टेडी गो. हा तू हळूहळू पळ. चल उठा उठा, चला रेडी स्टेडी गो करायचं. रे थांब ना, ए ए हिरो थांब. रेडी स्टेडी गो. पळ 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 पळ.
आता माझा डाव.
दमला का?
नाही दाबला. Ready steady go.
पळ पळ पळ.
Ready steady go. Mummy पळत आहे.
हा तू मोठाच आहे.
सर बघ ना कसा झालाय. Ready steady go.
मग जिंकायचं, तुझ्या पायात बळ असलं तर जिंकशील ना. पळ ना जोरात.
Ready steady go.
बास, दमशील दमशील.
Ready. मोठ मुलगा इथे चालते. मग तू असं धर, असं धर, मग तुला असं फिरता नाही येत थोडं. हा फिर फिर ना, तू फिरती, तू फिर. हा फिरा फिरा, तू फिरा, फिर ना यार, फिर की यायनाच काय यार वाट.
तर हाय गाईस, परत एकदा आज दुसऱ्या दिवशी तुमचं चॅनलवरती स्वागत करते. आज दुसरा दिवस उजडला आहे. व्लॉग सुरू करून एक दिवस झाला आहे आणि बरं नसल्यामुळे तर मध्ये सोडून दिली ती गोष्ट, असं झालंय. म्हटलं चला आज ती कंप्लीट करून घेऊया. तर आत्ता वरती आले होते आणि ओवी अवधूतला खेळायला आणलं होतं, कारण घरात राहून राहून पण बोर होतं आणि मला पण घरात राहून राहून लय वेगळं वाटायला लागलं. म्हटलं चला खाली जायची तर ताकद नाही आहे ना, तर ॲटलिस्ट वरती येऊया आणि तेवढंच थोडंफार पोरंही खेळतील आणि मोकळ्या हवेत आपल्यालाही बरं वाटेल. तर आता त्यांचं बसले खेळ सुरू झालेत आणि खेळतायत. तर म्हटलं तोपर्यंत चला व्लॉग आज राहिलेला थोडंफार चिटचॅट करून बंद करता येईल, म्हणजे कंप्लीट करता येईल. कारण आजच्या व्लॉगमध्ये काही शेअर केलेलं नाही. सकाळपासून पण इच्छा नव्हती, सकाळी पण सगळी कामं जसून तशी होती.
अजून ते का
आत्ता कुठेतरी थोडंसं पेन किलर वगैरे खाऊन बरं वाटायला लागले.
तुझ्या मांडीत खायचं ते.
तेव्हा आत्ता मग अशी चार वाजल्यापासून सगळी भांडे कपडे ह्या त्या गोष्टी सगळ्या कंप्लीट केल्यात आणि वरती आले यांना घेऊन, कारण हे पण घरात राहून राहून ना लय वैताग देते.
ए पाय पाय ते ते दे पाय काढ बाजूला खाली
दिवसभर पण घरात राहतात आणि संध्याकाळचं मग ॲटलिस्ट एक तास तरी त्यांना बाहेर न्यायला लागतं.
ते दे क ए अजून
पण आज काही खाली गेलोच नाही आम्ही, त्याच्यामुळे म्हटलं चला वरती एक तास ह्यांच्यासाठी देऊया आणि थोडंसं आपल्याला पण बेटर फील होईल म्हणून.
टाकू का अजून आहे का त्या आहे का नाही
तर म्हटलं चला तोपर्यंत तुमच्यासोबत शेअर करते या गोष्टी, थोडंसं चिटचॅट करू आणि व्लॉग कंप्लीट करू.
नाही कुठं
तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच बघते किती झालंय किती नाही, मलाच आठवत नाहीये.
तिकडे ए तुझ्या माग बघ तिकडे.
कधी कधी एवढं डोकं कसं बा हँग होतं ते पण समजत नाही.
ए तुझ्या इथं पायाच्या इथं छोटा कायच नाही कायच नाही का इथं इथं.